नमस्कार मैत्रिणींनो, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किशोरी मुलींची बैठक. ही बैठक आहे ती फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या महिन्याची आहे. तर आपण ह्याच्यामध्ये विषय घेतला आहे स्वतःची काळजी व मानसिक आरोग्य माहिती. तर आपण ह्याबद्दल आपण किशोरी मुली आहेत त्यांना थोडक्यात माहिती देणार आहोत आणि ती कशा प्रकारे बैठक घ्यायची आहे ती आपण बघूया. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तर आपण चला सुरुवात करूया. विषय स्वतःची काळजी व मानसिक आरोग्य माहिती. स्टार्टिंग, स्वतःची काळजी म्हणजे काय ती मुलींना आपण सांगायची आहे. स्वतःची काळजी, सेल्फ केअर म्हणजे आपल्या शरीराची, मनाची काळजी घेणे. यामुळे तणाव कमी होतो, आत्मविश्वास वाढतो आणि आरोग्य चांगले राहते. मानसिक आरोग्य म्हणजे काय? मानसिक आरोग्य म्हणजे मन शांत असणे, भावना समजून घेणे, तणाव हाताळणे, आनंदी व सकारात्मक राहणे. मानसिक आरोग्य चांगले असेल तर अभ्यास, नाती आणि दैनंदिन जीवन सोपे जाते. किशोरी वयात मानसिक बदल होतात, ते कोणते? तर आपण त्या मानसिक वयामध्ये बदल होणारे कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आपण बघणार आहोत. पहिलं, हार्मोन्समधील बदल. हार्मोन्स आहेत त्याच्यामध्ये बदल होतो. दुसरं, शरीरात होणारे बदल. शरीरामध्ये विविध प्रकारचे चेंजेस होत असतात, जसं वय वाढतं त्या प्रकारे होतात. तिसरा, अभ्यासाचा ताण. जसं आपण शिक्षण घेतो त्या प्रकारचा ताण असतो आपल्यावर. चौथं, मित्रमैत्रिणीचा दबाव. मित्रमैत्रिणीमध्ये थोडाफार भांडण, काही प्रॉब्लेम्स असतात. पाचवं, स्वतःबद्दल शंका. हे सगळं नैसर्गिक आहे, यात लाज वाटण्यासारखे काही नाही. स्वतःची काळजी कशी घ्यायची आहे त्याबद्दल आपण त्यांना थोडक्यात माहिती देऊ शकतो. शरीराची काळजी. शरीराची काळजी त्यामध्ये पहिलं रोज अंघोळ करणे, दुसरं स्वच्छ कपडे घालणे, तिसरं पाळी स्वच्छता. पाळीची स्वच्छता याच्यामध्ये आपण भरपूर काही माहिती देऊ शकतो. संतुलित आहार घ्यावा. त्यांचं वय वाढत असतं त्यामुळे खूप प्रकारच्या भाज्या असतात जे विटॅमिन्स मिळत असतात, लोह मिळत असतात. भाजीपाला, पालेभाज्या याच्यामधनं लोह मिळतो, आपण त्यांना थोडक्यात सांगू शकतो. पाचवं, सात ते आठ तास झोप घेणे म्हणजे शरीराला आराम मिळतो.
मनाची काळजी. मनाची काळजी यामध्ये रोज थोडा वेळ स्वतःसाठी स्वतःसाठी रोज थोडा वेळ द्यायचा आहे. दुसरं, आवडते काम करा. चित्रकला, संगीत, वाचन या गोष्टी करणे. तिसरं, स्वतःशी चांगले बोला, म्हणजे स्वतःबद्दल चांगले विचार करणे, निगेटिव्ह विचार करायचा नाही. आणि तिसरं आहे ते व्यायाम आणि योग. व्यायाममध्ये आपण चालणे, सूर्यनमस्कार करणे, प्राणायाम करणे, यामध्ये तणाव कमी होतो, मन शांत राहते. व्यायाम आपण डेली केलं तर अशा प्रकारचं होऊ शकतं, आपण त्यांना सांगू शकतो. चौथं, भावना व्यक्त करा. भावना आहेत त्या मनामध्ये आपण दबून ठेवतो, त्या आपण व्यक्त करायला शिकायच्या आहेत, या आपण त्यांना सांगू शकतो. काही मुली असतात अशा. पहिलं, मनात साठवू नका. दुसरं, आई, ताई, मैत्रीण अशा यांच्याशी मनसोक्त बोला, जेणेकरून आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने ज्या अडचणी आहेत त्या शेअर करू शकतो. सोशल मीडिया व मानसिक आरोग्य. ज्या आजकाल खूप सोशल मीडियाचा वापर होतो, चांगलाही होतो, वाईटही होतो. तर पहिलं, जास्त मोबाईल वापर टाळा, जास्त मोबाईल वापरणे टाळा. ऑनलाईन त्रास ऑनलाईन त्रास झाल्यास लगेच कोणाची मदत घ्यावी. ऑनलाईन फ्रॉड खूप जास्त वाढलेले आहेत, त्यामध्ये आपण कोणाची जे आपल्याला जवळचे आहेत त्यांच्याशी आपण मनसोक्त मनमोकळे बोलून त्यावर एखादा उपाय सुचवू शकतो, म्हणून आपण त्यांना थोडक्यात सांगू शकतो. आणि तिसरं, खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. आपण ह्या गोष्टीमध्ये खूप डीपली विचार करून त्यांना व्यवस्थित समजावून सांगायचं आहे. आणि शेवट म्हणजे शरीराची काळजी घेतो तशीच मनाची काळजी घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. आपण त्या किशोरी मुलींना ही माहिती आपण देऊ शकतो, जेणेकरून त्यांना थोडंफार आपल्याला मनसोक्त आपल्याशी बोलू शकतात. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसची किशोरी बैठक आहे आणि ही बैठक अशी थोडक्यात अशी मी सांगितली आहे. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माहिती दर महिन्याला तुमच्यापर्यंत पोहोचवणार, तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.